कुस्ती अख्ख्या भारतात गाजली. तो महेंद्र गायकवाड आज तुम्हाला जवळून पाहण्याची संधी प्राप्त केलेली आहे. सन्माननीय हर्षवर्धन भाऊ पाटलांनी लाल टी शर्ट घालून आखाड्यामध्ये आला महेंद्र गायकवाड.
ए एक एक ए थांब रे, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
हे महेंद्र हात वरती करे बाळा.
ते स्वप्नील काशीद, सोहेल शेख यांची कुस्ती पॉइंटवर लावलेली आहे. चला, पहिला पॉइंट गेले विजय. काय ते आता सगळं पंचाच्या मनावर असतंय, आपल्या हात मनावर काय नसतंय.
आणि कुस्ती लागते एक महाराष्ट्रातली अव्वल दर्जाची कुस्ती.
काय नाही, अजून दहा कुस्ती आहेत.
कालीचरण सोलनकर हातवरतीकर महाराष्ट्र चॅम्पियन आणि त्याच्यावर लढणारा समीर शेख. या कुस्तीची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला आहे.
चला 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 तुम्ही
अनेक दिवसातून ही आज कुस्ती लागते. महेंद्र बाहुबली आखाड्यावरती आला आणि मामा आखाड्यावरती येत आहे. प्रदीप मामा जगदाळे महेंद्राला घेऊन आखाड्यावरती येत आहेत. शबास शबास
शबास.
आताच मधने सरांनी सांगितलं, सोन्याची गदा मिळवणारा पैलवान महेंद्र गायकवाड.
अहो देवाधिकाला सुद्धा सोन्याची गदा नाही, या महेंद्र गायकवाड कड गदा आहे.
शिवराय केसरी कुस्ती स्पर्धा नगरला झाली आणि त्या स्पर्धेमध्ये अर्धा किलो सोन्याची गदा मिळवणारा आज तो महेंद्र गायकवाड.
क्या बात है.
महेंद्र गायकवाड हा मंगळवेढा जवळचा शिर्शीचा पैलवान. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात काकासाहेब पवार, गोविंद तात्या पवार यांच्याकडे सराव करतोय.
हो महेंद्र जरा हात वर करे बाळा.
ए ए जमीर, ए पात्रूट, सोडा सोडा,
महेंद्रासाठी टाळ्या करा की सर्वांनी.
चला सोडा,
महेंद्र ट्रॅक्टर सहाशे पाच,
चला चला चला, या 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 या, चला चला चला
या महेंद्राच्या ताकदीचा अंदाज झाला ना अख्ख्या भारताला, म्हणून सहाशे पाच म्हणतो.
चला.
आपल्या नीरा भीमा कारखान्यावरती सर्वाधिक ट्रॅक्टर कोणते असतात तर सहाशे पाच अर्जुन. भाऊ बरोबर आहे का
मनीष रायते आणि विक्रम भोसले, मनीष रायते विक्रम भोसले मैदानात या.
बापू? रेग्युलर चालू आहे की हो.
मधने ते गोडग्याची कुस्ती पोखरा द्या, प्रिन्सचा जोडीदार.
पहलवान प्रिंस कुमार, आपके साथ जो पहलवान आया है वो सुहास गोडगे पहलवान के खिलाफ लड़ने वाला पहलवान अंदर मौजूद है. आप जल्दी से जल्दी अंदर अखाड़े पे आना पड़ेगा. चलिए पहलवान जी, उन्हीं का नाम मालूम नहीं है. चलिए पहलवान, पांच मिनट के अंदर, पांच मिनट तो हो चुके हैं.
पलीकड कालीचरण सोलनकर आणि समीर शेख अशी कुस्ती लागलेली आहे.
विक्रम भोसले, मनीष रायते, सुहास गोडगे मैदानात या.
मारुती मार्कड सर, मारुती मार्कड सर त्या कुस्तीसाठी पंच आहे.
कांता ही कुस्ती साहेब आता
समीर शेख करमाळा तालुक्यातला खडकीचा पैलवान, हनुमान अखाडा पुणे. शबास, पटाला लागण्याचा प्रयत्न होता आणि समोरचा कालीचरण सोलंकर टाकळीचा पैलवान, गंगावेस तालीम कोल्हापूर अशी कुस्ती लागलेली आहे. मनीष रायते, विक्रम भोसले आणि कुस्ती बरोबरीत सुटलेली आहे. एक तगडी कुस्ती बरोबरीत सुटली. प्रकाश बनकर, महेंद्र गायकवाड तयारीला लागा.
मनीष रायते, विक्रम भोसले ओ
आणि
आ गया
भोसले असतात.
विक्रम आखाड्यात आला, मैदानवरती विक्रम आलेला आहे.
विक्रम भोसले खवसपोर. कसा है?
मन मनीष रायते, विक्रम भोसले या कुस्तीसाठी उत्तम दादा फरतडे पंच राहतील. दादा या गेले.
बंटी कुमार खान वो भी आ गया है. कमलजीत किसके खिलाफ कुश्ती है? वो बंटी कुमार के खिलाफ. चलो मनीष रायते ही आला इंदापूरचा पैलवान.
कांता जाधव लाव, कांता जाधव.
काय जोड्या हेरून लावल्या,
ए ए ए मदन वरती या मध्ये.
ताकदीला ताकदी, तब्येतीला तब्येती.
मनीष चला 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 ए. हा तीच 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 ए घे कांता इकडे. हा थांबा थांबा. हे बंटी
एक जबरदस्त मैदान, उत्तरोत्तर वाढत चाललेलं मैदान नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचं. आणि इकडे एकलंगी भरलेली दत्ता सरडे पैलवान, एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान मगराजा निमगावचे पंच म्हणून लावणार कुस्तीला.
ओ
वा वा वा,
मनीष
बच गयो.
अहो या, नंतर मामा मामा बी आहेत परत लगेच.
असाच चालतोय रविराज चव्हाण त्याचं नाव.
रविराज विरुद्ध विजय.
मामा आहेत. या या चला
मधने जर तिकडे कुस्ती लागली, बंटी हात वरती कर.
अहो या
बंटी कुमार खान खवासपूर आणि कमलजीत पैलवान
लाव लाव लाव.
गंगावी.
सिकंदर के साथ पूरा हिंदुस्तान का दंगल घूमता है वो कमलजीत गंगावेश तालीम कोल्हापूर.
मनीष रायते,
मनीष चाल पुढं, विक्रम चाल पुढं. मनीष रायसे रायते हा सरसरचा पैलवान आहे. भवानीनगरलाही सरावाला होता,
भोसले
आज आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला सरावाला.
मनीष.
शाबास. मैदान पहावं निरा भीमा कारखान्यावरती. वा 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 वा.
हो हो
हो हो हो हो.
हे या हलगीवाल्या लय
हलगीवालं कुठल्या गिरणीच पीठ खाते हो?
या कुस्तीमध्ये व्यंकटेश रणवरे विजय झालेला आहे.
दोन नंबरच्या हलगीवाल्या लय करंट.
मनीष चल इकडं. भोसले पैलवान इकडे या. या कुस्तीला नामदेव नाना वाघमारे या इकडे जरा. उशीर बसलाय जरा.
दिगंबर
नामदेव नाना वाघमारे वाजता शिवनेरी तालमीचे आत यावं.
ए चल.
महेंद्र गायकवाडचे बंधू दिगंबर गायकवाड हजर झालेले आहेत. वस्ताद नागनाथ गायकवाड हजर झालेले आहेत.
ओ नाना या इकडे घ्या घ्या घ्या.
बाळासाहेब यादव हजर झालेले आहेत.
इंदापूर नगरीचे नगरसेवक पोपटभाऊ शिंदे हजर आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे. पाटसचे अरुणअण्णा भागवत, बंडूकाका राखे, सोपानराव मोहिते हजर आहे, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
बोल बजरंग बली, बोल बजरंग बली, बोल बजरंग बली.
हो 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 एक निश्चित.
एकदा सर्वांना विनंती आहे, बजरंग बलीच्या आशीर्वादामुळं आपण सर्वजण कोरोनाच्या काळात वाचलो आहे. सर्वांना माझी एकदा विनंती आहे, एवढा मोठा जंगी कार्यक्रम घेतलेला आहे, देशातले नावे नेते म्हणून ज्यांनी आपलं नाव स्वकर्तृत्वावरती केलेलं आहे, हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्या पाठीमागे वीर हनुमानाचा आशीर्वाद राहावा. एकदा बजरंग बलीचा जयघोष करूया. बोला बजरंग बली की. मोठ्यानं कोरोनात वाचून लक्षात ठेवा, देवाच्या आशीर्वादामुळं. नाम कीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. जो नाव घेणार ना त्याला परत कोरोना झाला म्हणून समजा. बोलो बजरंग बली की.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभू राजा था.
सुहास गोडगे,
छत्रपती संभाजी महाराज की.
एक मिनिट, एक मिनिट. झाली का? भोसले पैलवान माग सरायचं नाही, पंच कुस्ती देणार.
रविराज चव्हाण विजयी. अतिशय तगड्या कुस्त्या आणि पलीकड समीर शेख आक्रमक झालेला आहे. समीरने कब्जा घेतलेला आहे.
बाहेर न ओरडू नका.
सुहा सुहास गोडगे एक आलाय का? त्याचा जोडीदार आलाय का बघा होती.
पहलवान प्रिंस कुमार जी, आप देश के बड़े पहलवान हैं, सिकंदर के खिलाफ लड़ने आए हैं. आपके साथ जो पहलवान आया है, उन्हीं की कदर की है यहाँ के कमेटी ने. चलो जल्दी से जल्दी आए क्या?
पहलवान जी, आपका नाम बताइए.
नाम तो बताइए, आवाज नहीं आ रही है.
सुहास गोडगेच्या कुस्तीला एक मिनिट, एक मिनिट.
लक्की लक्की पहलवान.
सुहास गोडगेच्या कुस्तीला प्रदीप मामा जगदाळे पंच आहेत. प्रदीप मामा
प्र, प्रदीप मामा जगदाळे.
ग्वाली अखाड़ा अमृतसर.
यस.
अरुण जी.
दुबे सुटलेली आहे.
हात हाताला थोडं लागल्यामुळं ती कुस्ती सोडवली.
समीर शेख आणि कालीचरण सोलनकर कुस्ती बरोबरी सुटलेली आहे.
ए ही घेऊन जा. ए समीर.